देशाच्या सर्वात श्रीमंत राज्यात मागासलेपणाचे विविध रंग आपल्याला का पाहावयास मिळतात? पश्चिम maharashtra विकसित maharashtra, मराठवाडा विकसनशील maharashtra, तर vidarbha अविकसित maharashtra. आर्थिक आणि मानवी विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला आपण ह्या प्रकारे संबोधित करू शकतो. सर्वांना नमस्कार, मी मयूर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो एका नव्या विषयासोबत. आपल्या महाराष्ट्रात विदर्भाला मागासलेलं क्षेत्र म्हणून ओळखला जातो. ह्याच विदर्भाच्या पूर्व क्षेत्राला तर अतिमागासलेलं क्षेत्र म्हणून ओळखला जातो, ज्यामध्ये gadchiroli, gondia आणि bhandara यासारख्या जिल्ह्यांचा समावेश आहे. मात्र श्रीमंत महाराष्ट्राचा हा क्षेत्र मागासला कसा, ह्या प्रश्नाचे अनेक उत्तर आहेत. त्यामधील काही आज आपण जाणून घेऊ. या व्हिडिओमध्ये गोष्ट करूया अतिमागासलेल्या पूर्व विदर्भाची, म्हणजेच gondia, bhandara आणि gadchiroli या जिल्ह्यांची. या क्षेत्राच्या अतिमागासल्यापणाचा पहिला कारण आहे राजकीय संधी आणि योग्य राजकीय पुढारी. ह्या क्षेत्रातील निवडून येणाऱ्या आमदारांना राज्याच्या मंत्रिमंडळात नाहीच्या बरोबर संधी मिळत असते. उदाहरणार्थ विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये विदर्भाच्या जनतेने एकूण बासष्ट आमदार निवडून दिले, ज्यामधून सहा ते सात आमदारांना मंत्रिपद मिळालं. त्या सहा ते सात मंत्र्यांमध्ये एकही पूर्व विदर्भाचा नाही आणि ही बाब प्रत्येक निवडणुकीमध्ये पूर्व विदर्भासोबत घडत असते. ह्या क्षेत्राच्या मागासल्यापणामध्ये ह्या क्षेत्रातील राजकीय पुढाऱ्यांचा देखील दोष आहे. हा अनुभव ह्या क्षेत्राच्या मागासल्यापणावरूनच आपल्याला सहजपणे कळते. ह्या क्षेत्रामध्ये आर्थिक विकासाची गती ही कासवाच्या गतीपेक्षाही मंद आहे. ह्या क्षेत्राच्या औद्योगिक क्षेत्राविषयी तर काय बोलायचं, फक्त धान गिरण्या सापडतात, ते पण परप्रांतीय लोकांचे असतात आणि ह्या गोष्टीचा अयोग्य परिणाम इथल्या स्थानिक लोकांवर होतो. नक्षलग्रस्त क्षेत्र, हे क्षेत्र नक्षलग्रस्त आहेत आणि ह्यामुळे पण शासन ह्या क्षेत्राच्या आर्थिक आणि मानवी विकासाला योग्य गती प्राप्त करून देण्यास अपयशी ठरत असते. आजचे माझे शेवटचे बोल गोंदियाकरांसाठी. जर इतिहासात बिडी उद्योग मोठ्या प्रमाणात गोंदियात नसला असता तर त्या परप्रांतीय व्यक्तीने पोलाद कारखाना दुसऱ्या राज्यात स्थलांतरित केले नसते आणि आज गोंदियाचा चित्रच वेगळा असला असता. ह्या विषयावर पण एक व्हिडिओ नक्की घेऊन येईन, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी Mayur Sansure, M M news डिजिटलवरून.